SCN NEWS बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
शिवसेनेचे कार्याध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता करोना या महामारीत विविध रुग्णालयात रक्तसंकलनाचा तुटवडा लक्षात घेता सिन्नर तालुक्यातील तमाम शिवसैनिकांना माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी रक्तदानाचे आवाहन करताच मंगळवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी असंख्य शिवसैनिकांनी रक्तदानाचे पवित्र असे कार्य केले.
शिवसेना पक्षाचे कार्याध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता समाज उपयोगी उपक्रमांनी साजरा व्हावा या विचारात सिन्नर तालुका शिवसैनिक होते. त्यात या कोरोनाच्या संकटाने संपूर्ण सिन्नर शहर लॉकडाऊन असल्याने उपक्रम कुठला राबवावा या विचारात असताना माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना नाशिक येथील शासकीय रुग्णालयातून रुग्णांसाठी रक्त तुटवडा भासत असल्याचा संपर्क झाला. त्यांनीही तात्काळ शिवसैनिकांना रक्तदान शिबिर घेऊन पक्षाचे कार्याध्यक्ष यांच्या वाढदिवसाला रक्तदान करण्याचे आवाहन करताच सिन्नरमधील शिवसैनिकांनी सरदवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयातील सभागृहात मंगळवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यात असंख्य रक्तदात्यांनी रक्तदानाचे पवित्र असे कार्य करून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. या रक्तदान शिबिराची सुरुवात माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते करण्यात येऊन रक्तदात्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. एस एन न्यूजसाठी तुषार काळे.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती सर्व देशात या कोरोना आजाराने थैमान घातलेला असून सगळीकडेच जनता या आजाराने त्र त्रस्त झालेली आहे. पण सगळीकडेच या आजारामुळं रक्ताचा तुटवडा भासत आहे. जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून आपण सिन्नर शहरामध्ये तीन वेळेस रक्तदान शिबिर आयोजित केलं. विक्रमी चारशे चौऱ्याऐंशी रक्तपिशव्या संकलित झाल्या आतापर्यंत. आज पुन्हा एकदा सरकारी दवाखान्याने, नाशिक येथील सरकारी दवाखाना यांच्याकडून जनसेवक राजाभाऊ वाजे यांना आवाहन करण्यात आलं की तुम्ही पुन्हा एकदा रक्तदान शिबिर घ्या आणि आम्हाला रक्ताची मदत करा इथे. तर या ठिकाणी सन्मान्य जनसेवक राजाभाऊ वाजे व इथले नगरसेवक, स्थानिक नगरसेवक पंकजभाऊ मोरे व सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, गटनेते, सर्व नगरसेविका, सर्व शिवसेना शहर व तालुका पदाधिकारी यांच्या माध्यमातून सरदवाडी इथे सभा सभागृहामध्ये इथे आज ते रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे. लोकांना रक्तदानाचे महत्त्व चांगल्या प्रकारे माहिती असून इथे प्रचंड आणि असा प्रतिसाद इथे मिळाला आहे रक्तदान शिबिरासाठी. रक्तदान शिबिराची वेळ नऊ ते तीन असून आम्ही सर्व प्रकारचे सोशल डिस्टन्सिंगचे पालन करून या ठिकाणी आम्ही हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं असून आणि जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून एकदा पुन्हा एकदा सरकारी दवाखान्याला या रक्त संकलनाची मदत तिथल्या प जे कोणी रुग्ण असतील त्यांना होणार आहे आणि भविष्यकाळातही ह्या गोष्टी राजाभाऊंच्या माध्यमातून सदैव चालूच असणार आहे. तसेच शिवसेनेच्या वतीने आज आर्सेनिक अल्बम थर्टीच्याही गोळ्यांचं वाटप याच ठिकाणी करण्यात येत आहे. त्याच्या त्या माध्यमातून जनतेचं आरोग्य कशा प्रकारे चांगलं चांगलं उत्तम राहू शकेल याचाही विचार करताय. जसं आपण त्यांना राजाभाऊंना आपण जनसेवक म्हणतो, तर खऱ्या अर्थाने जनसेवा काय या माध्यमातून आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळालेली आहे. सर्व जे कोणी रक्तदाते इथं आलेले यांच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी या सिन्नरमध्ये व आमदार साहेब आमदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली व न नगरसेवक लाडके नगरसेवक पंकज आप्पा मोरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सिन्नरमध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. तरी सरदवाडी ग्रामस्थांनी या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिलेले आहे व पंकज आप्पा मोरे यांचे अत्यंत मित्रपरिवारातून लाडक्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला भेटलेला आहे. तरी सर्वांचे आभार आणि रक्तदान केलेल्यांचे सर्वांचे आभार मानतो.
आमच्या पक्षाचे नेते आदरणीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिर सिन्नर येथील सरदवाडी येथे प्रभाग क्रमांक बारा प्रभाग क्रमांक बारा येथे आयोजित करण्यात आले होते आणि येथे असंख्य शिवसैनिकांनी रक्तदान केलेलं आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सिन्नरमध्ये जनसेवक आमदार राजाभाऊ वाजे यांच्या व तसेच प्रभाग क्रमांक बाराचे नगरसेवक श्री पंकज आप्पा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक बारामध्ये या रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. परंतु कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे प्रभागाच्या बाहेर म्हणजेच सरदवाडी येथे या रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले असून सर समस्त ग्रा, ग्रामपंचायतीतील लोकांनी व आप्पांच्या सर्व मित्र परिवारांनी याला चांगले प्रोत्साहन दिले असून रक्तदान शिबिराचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना नेते माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक बारा येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. तरी जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली सरदवाडी ग्रामपंचायत इथे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. तरी सर्व मित्रपरिवार सरदवाडी असन, झापोडी, शांतीनगर, यशवंतनगर सर्व परिसरातील नागरिकांनी भरपूर सहकार्य केले रक्तदान शिबिरासाठी. तसंच सर्वांनी रक्तदान केल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.